हे जे आपल्या जमिनीतून आपल्या मातीतून उगवणारं फळ आहे ह्याची महती सांगायला गेलं तर वेळ कमी पडेल. ह्याच्यात ठासून भरलेले अँटीऑक्सिडंट्स, मिनरल्स, विटॅमिन्स आपली त्वचा, केस, हृदय आरोग्यपूर्ण ठेवतातच, तसंच रोगप्रतिकारक शक्ती, स्मरणशक्ती, एकाग्रता वाढवायलाही हे फळ मदत करतं. तसंच डायजेशन म्हणजे पचनशक्ती चांगली राहते, उन्हाळ्यामध्ये शरीराला थंडावा मिळतो. असे हे बहुगुणकारी सहज उपलब्ध असणारं फळ आवळा. चला तर बनवूयात एकदम रसाळ मोरावळा. त्यासाठी हे 300 ग्रॅम आवळे घेतले, स्वच्छ धुवायचे, साल अशी नितळ पाहिजे. थोडेफार डाग असतात आवळ्यावरती, पण फारसे डाग नको. आणि आता आपल्याला एक जादू करायची बरं का आवळ्यांवरती. आवळे ठेवायचे फ्रीझरमध्ये किती वेळ, तर 24 तास किंवा पूर्ण फ्रीज होईपर्यंत. तर आवळ्याची ही बॅग आता ठेवते फ्रीझरमध्ये आणि भेटूयात 24 तासांनी. नमस्कार. आवळे फ्रीझरमध्ये ठेवून 24 तास झाले आणि हे फ्रीझरमधले आवळे पूर्णपणे फ्रीज होऊन एकदम दगडासारखे टणक झाले. आवाज पण बघा कसा टणटण येतोय ना, म्हणजे अगदी आतपर्यंत फ्रीज झालेत आवळे. आणि आता आपली दुसरी जादू, ह्या थंडगार फ्रोझन आवळ्यावरती घालायचे एकदम गरमागरम उकळतं पाणी. का तर टेम्परेचरच्या एकदम झालेल्या बदलामुळे आवळ्याचं जे साल असतं ते बनतं अचानक सॉफ्ट, पण या सालीच्या आतला भाग असतो एकदम फ्रोझन, एकदम कडक. त्यामुळे आवळ्याच्या फ्रोझन गरापासनं साल जरा वेगळं होतं आणि काढायला सोपं जातं. आता आवळ्याची सालं का काढायची आणि अशी सालं काढून आवळ्यातले विटॅमिन्स नाहीसे होतात का, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळणार आहेत. ही बघा, ही अशी पातळ पातळ सालं निघालीत आणि याला आवळ्याचा गर अजिबात चिकटला नाहीये. अशा प्रकारे सगळ्या आवळ्यांची सालं काढून घेते. आता सालं काढल्यानंतर मात्र आवळे पाण्यात टाकायचे नाहीयेत बरं का, ते एका वेगळ्या बोलमध्ये भांड्यामध्ये काढून ठेवायचे. पाण्यात टाकले तर मात्र आवळ्यातलं व्हिटॅमिन सी पाण्यात उतरेल आणि वाया जाईल. एरवी आवळ्याची सालं काढणं अवघड जातं, कारण फक्त साल न निघता सालांबरोबर गर पण बाजूला निघतो आणि आवळा वाया जातो. या प्रक्रियेमुळे आवळा अजिबात वाया जाणार नाही, त्याचं फक्त पातळ साल सहजपणे बाजूला करता येईल. शेवटी काय हो, स्वयंपाक हे एक शास्त्र आहे आणि शास्त्राचा उपयोग करून आपण आपलं काम सोपं करायचं. आवळ्यावरचे बरेचसे डाग हे सालांवरती असतात आणि ते सालांबरोबर निघून जातात, पण काही डाग हे असे खोलवर गेलेले असतात, म्हणजे थोडक्यात त्या स्पॉटला आवळा जरा खराब झालेला असतो आणि सालं काढल्यावर हे आपल्याला कळतं आणि तो खराब स्पॉट आपल्याला काढून टाकता येतो. सालं काढण्याचा हा अजून एक फायदा. <laughs> आवळ्याची सालं काढता काढता मला एक साक्षात्कार झालाय बरं का. आवळ्याच्या ह्या बाजूनी सालं काढू नका, सालं काढायला सुरुवात करा देठाच्या बाजूने. आवळ्यावर सुरीचा थोडा दाब द्यायचा की साल चिमटीत येतं आणि मग अलगद मोठं साल बाजूला निघतं. त्यामुळे साहजिकच आपलं काम पण पटकन होतं. देठ पण काढून घ्यायचं.
असं कुठलं काम करताना तुम्हाला कुठला साक्षात्कार झालाय का? झाला असेल तर नक्की सांगा, सगळ्यांच्याच कामी येईल तो. अशा छोट्या छोट्या टिप्स आपल्याला काम करता करता सुचत असतात. आणि या प्रकारे सगळ्या आवळ्यांची सालं काढून झालेली आहेत. हे पाणी, ही सालं टाकून द्यायची. सालांची चव घेऊन बघा, एकदम तुरट लागतात आणि पाणी अजिबात आंबट लागत नाही. म्हणजे आवळ्यातलं व्हिटॅमिन सी पाण्यामध्ये अजिबात गेलं नाहीये. आता फोर्कच्या साहाय्याने आवळे प्रिक करायचे, म्हणजे आवळ्यांना थोडी भोकं पाडायची. आवळ्याची सालं काढण्याचा, त्याला भोकं पाडण्याचा हेतू हा की पुढे जाऊन आपण जो पाक बनवणार आहोत तो ह्याच्यामध्ये छानपैकी मुरला पाहिजे. प्रेशर कुकरमध्ये पाणी घेतलंय आणि कुकरमध्ये आवळे ठेवून कुकरच्या 2 शिट्ट्या येऊ द्यायच्या आणि मग 5 मिनिटं बारीक गॅसवर कुकर ठेवून गॅस बंद करायचा. यापेक्षा जास्त वेळ आवळे कुकरमध्ये शिजवू नका, नाहीतर मग ते अगदी मेण शिजले जातील. म्हणजे त्यांनी बिघडत काही नाही, पण अखंड आवळा राहत नाही एवढंच. मोरावळा तेवढाच उत्तम बनेल. हे बघा, अगदी मऊ मेण न होता किंचित दाबले जातात आवळे. आता आवळ्याला काही पाणी सुटलं असेल तर त्या पाण्यासकट कढईमध्ये घालायचे. वजनाला आवळे जेवढे आहेत तेवढाच घ्यायचा गूळ, म्हणजे इथे 300 ग्रॅम आवळे आहेत तर मी 300 ग्रॅम गूळ घेतलाय. घालायचं सेंधव मीठ, या 5 लवंगा स्वादासाठी आणि आल्याची सालं काढून केलेले हे आल्याचे तुकडे. आता लवंगा आणि आलं खूप सुंदर सुवास देतात मोरावळ्याला आणि लवंग काय आलं काय आरोग्यासाठी उत्तमच. त्यामुळे मोरावळा जास्त औषधी अधिक आरोग्यदायी बनतो. घालायचे 3 ते 4 टेबलस्पून पाणी. गूळ न जळता पाक व्यवस्थित व्हायला हवा म्हणून हे पाणी. आणि आता ही कढई गॅसवरती चढवून गॅस लहान मोठा लहान मोठा करत मोरावळा शिजवून घ्यायचा. हे बघा, जसा गूळ पातळ होत गेलाय तसा मोरावळ्याचा रंग बदलत गेलाय. आता एकीकडे हे आवळे शिजता शिजता तुम्ही बाकी स्वयंपाकातली कामं पण करू शकता. पण हा बघा, हा असा फेस आला की मात्र तुमचं पूर्ण लक्ष मोरावळ्याकडेच पाहिजे, नाहीतर काय आहे ना, गूळ फार घट्ट झाला की मोरावळ्याची बनेल चिक्की. पण हा बघा, मोरावळ्याला आता फेस आलाय ना, असा फेस यायला लागल्यावरती गॅस बारीकच ठेवायचा. आणि ही बघा अशी एक तार दिसतीये की नाही, अशी तार आली रे आली की लगेच गॅस बंद करायचा, नाहीतर गूळ ना पटकन घट्ट होतो. मोरावळा फार कडक झाला असं वाटलं तर चमचा 2 चमचे पाणी घालून एक हलकीशी उकळी आणा. मस्त रसाळ लिंबू घ्यायचं, लिंबाचा रस काढायचा. मोरावळा पूर्ण गार झाला की घट्ट झाकणाच्या काचेच्या बरणीमध्ये ठेवायचा. तुम्हाला व्यवस्थित दिसावा म्हणून मी बोलमध्ये काढतेय, कारण काय आहे ना, मोरावळा हे आपलं मॉडेल आहे आणि मॉडेल सुंदरच दिसलं पाहिजे, त्याचा फोटो सुरेखच यायला पाहिजे नाही का. त्यामुळे या रसरशीत आवळ्यांसाठी हा बोल तुम्ही मात्र तो काचेच्या स्वच्छ आणि घट्ट झाकणाच्या बरणीमध्ये ठेवा.
हो, आणि तुम्हाला झालेले साक्षात्कार मात्र कॉमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा बरं का. मी तुमचे अनुभव वाचायला अगदी उत्सुक आहे. भरपूर सारा पाक झालेला आहे मोरावळ्यात आणि वरनं हा मस्त लिंबाचा रस, चव एकदम झकास येणार आहे. आणि हा बघा आवळ्यातनं कसा टप टप पाक गळतोय, इतका रसाळ आवळा झालाय आणि मऊ तर इतका झालाय की जणू गुलाबजामच. हे बघा हातात घेतल्या घेतल्या तुटतोय, इतका सॉफ्ट झालाय, आरामात बोटाने चेपला जातोय. तर असा अख्ख्या आवळ्यांचा मोरावळा करून बघा आणि रोज थोडा मोरावळा खाऊन आपली तब्येत ठणठणीत ठेवा. चॅनल शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.